हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बनवणार आहोत दिवाळीचा मस्त असा चटपटीत झणझणीत असा चिवडा. पातळ पोह्याचा चिवडा म्हणजे सगळ्यांनाच आवडतो, पण चिवडा म्हटलं तर भरपूर प्रकारचे येतात. कुरमुऱ्याचा चिवडा, जाडे दगडी पोह्याचा चिवडा बनवतात तसा, म्हणजे असे वेगवेगळे आपण बनवतो पद्धतीने. पण आता मी हा जो चिवडा बनवला आहे तो पातळ पोह्याचा चिवडा बनवला आहे आणि खास करून सांगायचं म्हणजे हा चिवडा मिस्टरांनी बनवला आहे. तर खूप छान पद्धतीने ते बनवतात आणि त्यांच्या हाताला एकदम चव असते. तुम्ही जर ह्या पद्धतीने चिवडा बनवला ना तर नक्की तुम्हाला आवडेल. तर आणि खरंच तुम्ही ट्राय करा. तर जास्त वेळ न घालवता आता व्हिडिओला सुरुवात करते. तर पातळ पोह्याचा चिवडा बनवायचा तर इथे पातळ पोहे घेतलेले, जाड पोहे मी घेतलेले नाही आहे. आणि त्याचबरोबर ते एक किलो पोहे घेतलेले आहे. आणि बघू शकता हे पोहे पातळ असतात आणि एक आपले पोहे खायचे नेहमीचे पोहे असतात ते जाड पोहे असतात. तर हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण मी दाखवले पातळ पोहे. आता मी हे ना उन्हामध्ये ठेवलेत. तर उन्हामध्ये थोडं का ठेवलं आहे, कारण आहे ना हे कुरकुरीत छान होतात. दुकानातले आणलेले पोहे जरा नरम असतात, तर उन्हामध्ये थोडा वेळ ठेवून द्या, वेळ असेल तर, नाहीतर आपल्याला भाजायचेच असतात हे. तर नाही ठेवले तरीसुद्धा काही नाही प्रॉब्लेम, पण होईपर्यंत आपण थोडा वेळ ऊन असलं तर उन्हात ठेवायचं. तर आता त्याच्यानंतर लागणार आपण साहित्य बघूया. तर इथे मी एक वाटी भाजकी डाळ घेतली आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार आवडत असेल तर जास्त टाकू शकता. तर ही दुसऱ्या वाटीमध्ये मी घेतले इथे खोबरं, सुकं खोबऱ्याचे काप करून घेतलेत, तिथे सुद्धा एक वाटी घेतले. हे एक वाटी मी शेंगदाणे इथे घेतलेले आहेत आणि चिवड्यामध्ये शेंगदाणे डाळी असल्यावर खूप छान लागतं. त्याचबरोबर इथे एक वाटी हिरव्या मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत, तिखटाच्या मिरच्या आहेत या. तर हे तिखट पण तुम्ही तुम्हाला आवडीनुसार टाका, नाहीतर जास्त तिखट झालं तर खूप झणझणीत लागतं ते आणि स्पायसी होतं एकदम. आणि आता इथे एक वाटी कढीपत्ता घेतला आहे. त्याचबरोबर इथे एक वाटी मनुके घेतले आहेत. हे सुद्धा आपले हे सगळं मी एक एक वाटी घेतले. इथे एक वाटी काजू घेतलेला आहे आणि काजूचे बघा असे दोन तुकडे केलेले आहेत. तर हे असे दोन तुकडे केलेत, थो म्हणजे अख्खे अख्खे असे टाकलेले नाही आहेत, अर्धी असे अर्धे अर्धे केले ना तर खूप छान वाटतात त्याच्यामुळे. आणि इथे मी खसखस घेतली आणि ती इथे भाजून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे पिठी साखर घेतलेली आहे आणि पिठी साखर तुम्हाला पाहिजे तर असं गोड अंदाज, म्हणजे तिखट गोड असं छान वाटतं म्हणून पिठी साखर घेतली आहे. आणि त्याचबरोबर मीठ लागेल, चवीनुसार मीठ टाकायचं. हे आपलं प्रमाण झालं आहे. तर इथे पोह्याचा पातळ पोह्याचा चिवडा किंवा कुठलाही चिवडा आपण करतो ना तर त्याच्यामध्ये शेंगदाणे, डाळी, खोबरं असेल ना तर खूप छान वाटतात. त्यातले निवडून निवडूनसुद्धा खायला छान वाटतात. आणि हे सगळं घेतलेलं आहे, पण पातळ पोहे आपण एक किलो घेतले, त्याच्या अंदाजे हे एक एक वाटी एकदम परफेक्ट माप आहे. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता त्याच्यानंतर आता आपण चिवडा करायला घेऊया. तर इथे बघा मोठा टोप घेतलेला आहे आणि तो गरम केलेला आहे. गरम झाल्यानंतर मी इथे पातळ पोहे टाकून छान परतून घ्यायचं आहे. तर पातळ पोहे आपण नुसतेच भाजून काढायचे, जोपर्यंत असे आपल्या हाताला कुरकुरीत लागत नाही ना तोपर्यंत छान असे भाजून घ्यायचे. तर भाजल्यानंतर मग आपण ते काढून घ्यायचे. पोहे सारखेच उलथाण्याने हलवायचे नाही, नाहीतर ते तुकडे पडतील. खूप सुंदर असे पोह्याचा चिवडा बनवतात.
तुटतील.
बारीक गॅस करूनच भाजायचे, छान भाजले ना हो.
हम्म.
हे बघा असे आपल्या हाताला असे कुरकुरीत लागले पाहिजे, म्हणजे समजायचं भाजले.
वीस मिनिटं भाजले तू
वीस मिनटं तरी गेले भाजायला. गॅस बारीकच ठेवायचा आणि पोहे भाजून ठेवलेत. तुम्ही याच्या आधी बघितलं मी उन्हामध्ये ठेवले, कारण उन्हामध्ये ठेवल्यावर पोहे नरम नाही होत, छान असे कुरकुरीत होतात. आणि आता छान आपण बारीक गॅसवर भाजून घेतलेत. आता हे बघा पेपरमध्ये काढून ठेवायचे बघा.
चालणार चालणार
आता हे काढून घेतलेत. आता हे आपण पेपरमध्ये चाळून घेऊया, म्हणजे त्याचा जो कचरा असेल ना तो निघून जातो.
बारीक कर.
हां, म्हणजे ह्याच्यातलं जे पावडर वगैरे असते, बारीक कण असतात ना, जे काही घाण वगैरे असेल तर ते निघून जाईल. स्वच्छ तर केलेच आपण. धरा चला चाळायचे. तर ह्याच्यात आपण चाळून घेऊया आधी पेपरवर, चमच्याने घ्या. तसे चाळले ना तर खूप त्याच्यातले बघा पावडर पडते. तर आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचंय. बघा हे पोहे आपले चाळून झालेले.
करतोय
तेल गरम करा मग तोपर्यंत.
तो गरमच करायला ठेवलं.
हे बघा, बघा कसं ही सगळी पावडर निघाली आहे चाळल्यामुळं. इथे चला, तर अशा पद्धतीने आपण हे सगळे पोहे ना चाळून घेऊया. हां चला, कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल छान गरम करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. तर शेंगदाणे ना असे कुरकुरीत मस्त असे लालसर तळून घ्यायचे आहेत. तर दरवर्षी हे चिवडा बनवतात पोह्याचे, दरवर्षी बनवतात, त्यांची एक खासियत आहे. आता बघा मीडियमच गॅस ठेवलाय, हे बघा
ते बुडबुडे शांत झाले की शेंगदाणे भाजले.
होतं इथे तळून. तसे आपले हे मस्त शेंगदाणे तळून झालेत.
स्मेल येतोय ना.
हम्म, चांगलं वास येतोय.
ते दुसरं काय आहे?
डाळ टाकतात ते बघा, आपले शेंगदाणे तळून झालेत. आता डाळ तळून घ्यायचे.
शेंगदाणे मस्त झालेत बघा, दाखवू छान शेंगदाणे तळलेत. आता हे डाळ आपण अशीच भाजून घ्यायचे. हे बघा छान आता आपले स्वच्छ झालेत चाळून. ती पावडर बघ केवढी पावडर निघाली बघितली का? हे बघा आमचे शेप. हे आपली डाळ छान तळून झाली. हे बघा मस्त अशी कुरकुरीत लालसर, सगळे एक एक दाणा काढतात ते व्यवस्थित. एका साईडला शेंगदाणे तळून झाले, एका साईडला डाळ. आता आपल्याला खोबरं घ्यायचंय तळून. इकडे येते छान असे लालसरच तळायचे ना हो,
हम्म, ब्राऊन कलर.
ब्राऊन.
करपायचं नाही त्याला, खरपूस भाजून घ्यायचं.
गॅस बारीकच ठेवलाय बघा. आता काढून घ्यायचे बघा, झालेत आपले
आता काजू करणार आहे फ्राय.
काजू. लालसर तळून घ्यायचे बारीक गॅसवर. गॅस बारीकच ठेवायचा. हे बघा खूप सुंदर असे तळलेत. आता कढीपत्ता का मनुका ना, मनुका टाकायचा.
मनुका.
परत
हम्म.
असं.
मस्त असे तेलात टाकल्यावर फुगतात हे बघा. बघा कसे मस्त फुग असे वरती आलेत ना,
हम्म.
फुगलेत छान हे बघा. आणि गॅस बा स्लोच केलाय बघा, गॅस स्लोच ठेवलाय. हे बघा किती मस्त असे आपले मनुके तळलेत, टम्म फुगलेत. ते सगळे मनुके ना काढून घेऊया. आणि त्याच्यानंतर आता कढीपत्ता तळायचा का
हम्म.
का मिरच्या?
मिरच्या परत. हम्म.
हे घ्या, छान मिरच्या अशा मस्त तळून घ्यायच्या कुरकुरीत. मिरच्या घेतल्या होत्या त्यातल्या एवढ्या मिरच्या ठेवल्यात, तिखट आहेत मिरच्या. तुम्हाला आवडत असेल तशा मिरच्या टाका चवीनुसार.
चवीनुसार.
जास्त टाकल्या तर तिखट चिवडा बरोबर लागत नाही, कमी टाकलं तरी चालेल पण जास्त टाकू नका. हे मस्त अशा मिरच्या बघा आपल्या तळल्या जातात. हे दाखवा जरा डिश किती मस्त सजवली बघा त्यांनी. इथे शेंगदाणे, इतके भाजकी डाळ आहे, इथे खोबरं भाजले, काजू आहे, मनुके आहेत. खूप सुंदर असे बघा त्यांनी लावलेत, दिसतात पण खूप खूप छान. आणि खरबले नाही, खरपूस असे मस्त तळून घेतलेत. आता मिरच्या पण आपल्या मस्त तळून झाल्यात. त्या पण अशा कुरकुरीत खुसखुशीत मस्त अशा मिरच्या तळायच्या, म्हणजे खायला पण आपल्या दाताखाली लागल्या ना तरी खूप सुंदर लागतात. हे बघा. ते पण मी त्यांच्या हाताच्या हाताला खूप चव आहे. जसं मी म्हणते मागे मा एकात दोन व्हिडिओ असे टाकलेत रेसिपीचे, आहे ना हो?
हम्म. खेकड्याचे मग
हा खेकड्याचं ना हो, खेकड्याचं. पण आता काय आहे, त्यांच्या हाताची रेसिपी आहे म्हणून म्हटलं चला आपण व्हिडिओ बनवावा. पोह्याचा चिवडा, पातळ पोह्याचा. कोण कुरमु कुरमुरे असतात ना त्याचा बनवतात, पोहे असतात जाड पोह्याचा बनवतात, वेगवेगळ्या पद्धतीने आपापले चिवडे बनवतात.
कोण दगड. हम्म.
पण आम्ही पातळ पोह्याचा चिवडा बनवतो, छान लागतो तसा पण. तर दिवाळीचे सगळेच पदार्थ छान लागतात, बनवायला पण आवड असते आणि खायला पण आवडतात सगळ्यांनाच. लोक तर छान असं आपल्या मिरच्या तळून झाल्यात, काढून घेऊया.
आपल्याला काय कढीपत्ता टाकायचा ना,
कढीपत्ता शेवटी,
मग आता काय तळायचं?
कढीपत्ता शेवटी टाकायचा आहे.
हां, आता कढीपत्ता तळून घेऊया. मस्त असा तडतडत झाला पाहिजे.
असा आवाज आला पाहिजे, खळखळ
हम्म, मस्त कुरकुरीत बघा.
आवाज येतोय.
हम्म, आवाज येतोय. छान तळला गेलाय बघा. असं तळला ना मस्त खायला खूप छान लागतो. आता हां, आणि आता बघा तळला, आता आपण काढून घेऊया.
आवाज बंद होतो.
मस्त असं कढीपत्ता, इथे मिरच्या, खूप छान असं तळलं गेलंय. आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचंय. तर आता त्यासाठी त्यांनी टोप घेतलाय.
पोहे भाजून घ्या.
आता काय करायचं, थोडंसं तेल टाकले आपण टोपामध्ये बघा. आता आपल्याला मिक्स करायचंय, त्यासाठी मोठा टोप घेतलाय ज्यात पोहे भाजले होते आणि पोहे मिक्स करता येईल त्यासाठी मोठं भांडं घेतलंय.
त्यामध्ये हळद टाकणार,
तेल टाकलेलं आहे, जे गरम तेल केलेलं होतं ना आपलं तळलेलं सगळं, तेच तेल घ्यायचं आहे, दुसरं तेल नाही घ्यायचं.
हळद टाकणार,
आता त्या तेलामध्ये हळद टाकायची.
दोन चमचे हळद टाक.
तर दोन चमचे बघा यात हळद टाकली. असं मस्त अशी तेलामध्ये हळद टाकली ना, त्याच्यामुळे सुंदर कलर येतो आपल्या पोह्याला, पिवळा असा मस्त. बस झाली ना हळद.
हम्म.
बघा असे मस्त तेलामध्ये हळद परतून घ्यायची आहे. थोडे थोडे पोहे टाकून घ्यायचे. ही बाजूला घेऊ का पहिलं?
नाही, हे घे.
थोडे थोडे पोहे असे टाकतोय. तर मी थांबा, मी टाकते, थांबा.
टाकणे.
बंद. आता हे सगळे पोहे टाकले, तेलात परतून घ्यायचेत. गॅस बारीकच केलाय.
त्याला दोन्ही बाजूने कपड्याने पकडून असं परतून घ्यायचं आहे मस्त ना.
हम्म. हलवायचं. आता एक एक आयटम टाक ह्याच्यात, एक एक.
हां, पोहे परतून घेतले तर हे सगळं टाकायचं आहे त्यात. खसखस टाकून घेतले, खसखस भाजूनच घेतलेली आहे, त्यात छान टाकली आणि परतून घेतले. त्याच्यानंतर मीठ टाकायचं आहे.
आता थोडी पिठी साखर टाक.
ते नाही टाकलं परतलेलं आहे.
टाकतो ना, हे जरा मिक्स झालं पाहिजे.
थोडीशी पिठी साखर टाकायची, छान लागतं जरा गोडसर चिवड्यामध्ये, गोड तिखट, त्याच्यामुळं साखर टाकायची.
गोड तिखट.
आपण पिठी साखर टाकली इथं आणि परतून घ्यायचे पुन्हा.
आता हे मटेरियल टाकायचं सगळं.
सगळं टाकायचं ना.
हम्म. सगळं मीठ बीठ टाकलं, आता हे मटेरियल टाकायचं. तेल एक पुसून घ्यायचं.
थोडं तेल लागलेलं आहे त्याच्यामुळे आपण पुसून घ्यायचं एक ताट.
आता हे परत हलवायचं, मिक्स करायचं.
मिक्स
अशा पद्धतीने मिक्स करायचं, चांगलं मिक्स होतं आहे.
मिक्स करा. अशा पद्धतीने ना छान मिक्स करायचं, दोन्ही बाजूनी पकडले आणि हे बघा मिक्स होतं मस्त. ते पिठी साखर आहे त्याच्या जरा गाठी असतात ते आपण फोडून घ्यायच्या थोडं.
थोडा आपला चिवडा झाला.
मस्त असा आपला तयार झाला आहे पोह्याचा चिवडा, पातळ पोह्याचा चिवडा.
चिवडा
आता हे बघा मस्त असा आपला पोह्याचा चिवडा झालेला आहे.
चिवडा तयार.
तुम्ही अशा नक्की पातळ पोह्याचा चिवडा करून बघा ह्या पद्धतीने, आहोच्या पद्धतीने. <laughs> हे खूप सुंदर आहे.
रंग पण छान आलाय. सगळं असं लालसर कुरकुरीत तळल्यामुळं ना चव अतिशय छान लागते. कढीपत्तासुद्धा आपला कुरकुरीत तळलेला आहे, मिरच्यासुद्धा, म्हणजे खाताना दाणेदार असं छान लागतं.
तेवढा कुरकुरीत तेव्हा
बघा आता कढीपत्त्याचा आवाज बघा, इतकं कुरकुरीत कढीपत्तासुद्धा तळलेला आहे. खोबरंसुद्धा लाल झालं आहे. खाताना म्हणजे एक एक जिन्नस आहे ना खूप सुंदर लागणार खाताना. तर आता नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करा, त्यांच्या पद्धतीने खरंच तुम्हाला आवडेल. आणि भरपूर अशा यूट्यूबमध्ये रेसिपी असतात, पण सगळ्यांच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. त्याच्यामुळं हे दाखवण्याचा हेतू असाच की त्यांच्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कसा झाला आहे. तर हे बघा आपला छान असा चिवडा तयार झाला आहे.
विदाऊट ऑइल.
बघा रंग पण अतिशय छान आला आहे आणि असा मस्त ढीग लावला आहे त्यांनी. <laughs> तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आशा करते मी त्यांच्या पद्धतीने हा चिवडा तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि खरंच करून बघा. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.